Shri Swami Samarth. आज मी तुम्हाला एक अद्भुत गोष्ट सांगणार आहे सावता माळ्याची. सावता माळी हा कष्ट करून पोट भरणारा भक्त होता. त्यांची भगवंतावर खूप श्रद्धा होती. ते अभंग रचनाही करत असत. काशीबा गुरव त्यांचे अभंग लिहून ठेवत असत. त्यांचे 37 अभंगच आपल्याला ज्ञात आहेत आणि तेवढे अभंग आपल्याला भक्ती करण्यासाठी पुरेसे आहेत. त्यांच्या अभंगातून आपल्याला हे शिकायला मिळते की भगवंताचे उत्कट चिंतन केल्यानंतर भगवंत आपल्याला नक्कीच प्रसन्न होणार. तर ते अभंग रचना करत असताना गव्हाचे शेतीचं पीक घेत असत. त्या वर्षी त्यांच्या गावामध्ये खूप पाऊस झाला होता आणि त्यांना गव्हाचं पीक भरपूर आलं होतं. तर तेव्हा ते शेतामध्ये काम करत असताना त्यांना वारकरी दिसले, दिंडीमध्ये जाणारे वारकरी दिसले. मग त्यांनी त्या वारकऱ्यांना घरी बोलवून भोजन घातले. तेव्हा ते वारकरी खूप प्रसन्न झाले, खुश झाले. पण मनोमन ते दुःखी होते, कारण त्या वर्षी त्यांच्या गावामध्ये पाऊस झाला नव्हता आणि त्यांच्या पिकाचे नुकसान झाले होते. मग ते सावता माळी यांना म्हणाले, आम्हाला थोडे थोडे धान्य द्याल का? तर सावता माळी यांनी त्यांच्या बायकोला विचारले. तेव्हा त्यांची बायको म्हणाली, जर आपण यांना धान्य दिले तर आपण वर्षभर काय खाणार? तेव्हा सावता माळी यांनी जे उत्तर दिले ते ऐकून त्यांच्या बायकोच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. सावता माळी म्हणाले, जर आपण निर्जीव जमिनीमध्ये एक बी पेरले तर ती जमीन आपल्याला शेकडो दाणे देते. तर भगवंताच्या या जिवंत जीवामध्ये आपण दाणे पेरले तर तो भगवंत आपल्याला उपाशी कसं ठेवल? हे ऐकून त्याच्या बायकोच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. त्याच्यानंतर त्या दोघांनीही दुसऱ्या दिवशी आनंदाने वारकऱ्यांना धान्य दिले. मग आणि वारकऱ्यांना धान्य दिल्यानंतर त्यांना खाण्यासाठी धान्य राहिले नाही. मग सारे गाव आले त्यांची चेष्टा करण्यासाठी, त्यांची चेष्टा मस्करी केली. मग दुसऱ्या दिवशी शेतीची नांगरणी करण्यासाठी सावता माळी यांच्याकडे बियाणे राहिले नव्हते, म्हणून ते गावामध्ये उसने धान्य घेण्यासाठी गेले. तेव्हा त्यांना कुणीच धान्य दिले नाही. उलट त्यांची मस्करी करायला लागले आणि सगळे हसायला लागले. तेव्हा पण ते दोघे शांत होते. त्यानंतर सावता माळी यांनी धान्य मागितले तेव्हा कुणी दिले नाही. परंतु त्यांची मस्करी म्हणून एक जणाने त्यांना कडू भोपळ्याच्या बिया दिल्या आणि तो म्हणाला की या बिया तुम्ही घेऊन जा, या बिया तुम्हाला सकाळ संध्याकाळ भाजी बनवण्यासाठी पुरेशा आहेत, या बिया तुम्हाला वर्षभर पुरतील एवढ्या आहेत. आणि सावता माळी यांनी आनंदाने त्या बिया घेतल्या आणि त्यांनी खरोखरच त्या बियांची पेरणी केली. पेरणी केल्यानंतर ते पीक इतके जोमाने आले तर की त्या पीक खूपच खूपच जोमामध्ये आले आणि तरीही सावता माळी शेतामध्ये जाऊन त्या पिकाची राखण करायचे. ते कडू भोपळे असल्यामुळे त्या पिकाची राखण करायची गरज नव्हती, तरी पण ते राखण करायचे. तिथे जाऊन अभंग म्हणायचे, देवपूजा वगैरे करायचे. आणि असं होता होता दिवस काही लोटल्यानंतर ते भोपळे खूप मोठे झाले आणि त्या भोपळ्याची तोडायचा टाईम झाला. तेव्हा गावकरी त्या टायमिंगला पण हसत होते की आता हे या भोपळ्यांचं काय करणार, एवढे मोठे भोपळे ठेवणार कुठं, याला तर गुरं पण खात नाहीत कडू असल्यामुळे. तर सावता माळी यांनी एक दिवस सहजच एक भोपळा भाजी बनवण्यासाठी घरी घेऊन गेले. तेव्हा त्यांच्या बायकोने तो भोपळा चिरला तर काय आश्चर्य, त्या भोपळ्यामध्ये टपोरे गव्हाचे दाणे निघाले. परत दुसरा दुसरा भोपळा आणून चिरला तर त्याच्यामध्ये देखील गव्हाचे दाणे निघाले. हे पाहून त्यांना खूप आश्चर्य झाले आणि ते म्हणाले, हे भगवंता, काय लीला आहे तुझी. आणि मनोमन दोघेही खुश झाले. हे ऐकून गावकरीही चमत्कार पाहण्यासाठी आले. ते त्यांचे भोपळे चोरून नेऊ लागले, परंतु त्याच्यामध्ये काही गहू निघत नव्हते. त्यानंतर ही बातमी त्यांच्या गावामधील एका मुसलमान राजाला कळाली. तेव्हा तो राजा सावता माळी यांना भेटण्यासाठी आला आणि मग त्या राजाने सावता माळी यांना तो भोपळा चिरून दाखवायला सांगितला समोरासमोर. तेव्हा त्या भोपळ्यामध्ये गहू निघाले. तेव्हा तो राजा म्हणाला, वारे वारे आपली भक्ती. तर आपलं सर्वस्व देवाला दिलं की देवावरच भक्तीचं कर्ज चढतं. भक्तांचा चरितार्थ चालवण्यासाठी देवांचाही देव करतो भक्तांची चाकरी. श्री स्वामी समर्थ.